की ए आणि बी या दोघांनी अनुक्रमे 35,000 आणि 45,000 रुपये गुंतवणूक एक व्यवसाय सुरू केला. 4 महिन्यानंतर मध्ये बी ने त्या व्यवसायामध्ये आणखी 5,000 गुंतवले, तर एक वर्षाच्या अखेरीस त्यांना होणाऱ्या नफ्याचे गुणोत्तर किती? बारकाईने लक्षात ठेवा की हा ए आहे, यानं काहीतरी 12 महिन्यासाठी काय केलेलं आहे? किती गुंतवणूक केली? 35,000 गुंतवणूक केली. ठीक आहे, बारकाईने लक्षात. आणि बी काय म्हणतो? हा बीचा याच्याशी बी ने काय केलं? त्याने बी ने 45,000 नाही का गुंतवले, 45,000 गुंतवलेले आहे. हे बी आहे. 4 महिन्यानंतर बीने व्यवसायात आणखी 5,000 गुंतवले. म्हणजे काय, आपण जर लक्षात घेतलं तर पहिल्यांदा 4 महिने आणि नंतर 8 महिने बघूया. म्हणजे पहिल्यांदा 4 महिन्यासाठी त्यांनी किती गुंतवणूक केलेली आहे? 45,000. किती केली?
45,000.
45,000. नंतर 8 महिन्यामध्ये त्याच्यात 5,000 वाढले 45 मध्ये. या 45 मध्ये याच्या पुढे 8 महिन्यात 45 आणि 5,000 किती झाले? 50,000 झाले.
50,000.
ठीक आहे, 50,000. आता आपल्याला काय करायचं आहे? गुणोत्तर काढायचं आहे. एचं बीसी गुणोत्तर काढायचं आहे. तर एचं गुणोत्तर 12 महिन्यासाठी 35, 12 गुणिला 35,000 भागिले, आता हे एच झालं, बीचे टप्पे पाडले दोन.
35.
पहिल्यांदा 4 महिन्यासाठी कार्यक्रम वाजवला त्यानं, नंतर 8 महिन्यासाठी काहीतरी रक्कम नाही का त्याने केलेली आहे. ठीक आहे, पहिल्यांदा कारण तुटला ना, पहिल्यांदा 4 महिन्यासाठी 45,000 होते, पुन्हा अजून 45 मध्ये 5,000 टाकले 8 महिन्यासाठी. म्हणजे काय झालं, हे जर समजा तुमचे 45,000 झाले इथं, तर इथं 45 आणि 5 किती झाले? 50,000 झाले. ठीक आहे, आता त्याचा आपण काय करूया, हे 3 शून्य इथले कटले, इथले कटले आणि इथले कटले. ठीक आहे, आता काय करायचं, 12 गुणिला 35, 4 गुणिला 45 अधिक 8 गुणिला 50, 8 गुणिला 50. आता काय करायचं, 12 दोन 35 दोन्ही 70, 70 शून्य हातचे आले 7 आणि 35 एक 35, 35 आणि 7 किती व्हायला लागले?
42.
42. ठीक आहे, आता इथं बघा 45 चोक 180. ठीक आहे, आणि 8 पंचे 40 म्हणजे हे झाले 400. एवढं लक्षात येतं. आता बघा काय होत आहे, 420 भागीला 180, 400 580 झाले. ठीक आहे, 0 0 कटला, बे दोन्ही 4, बे एक बे, बे एक बे आणि बेनऊ 18, म्हणजे तुमचं गुणोत्तर आलं 21 भागिले 19. अशा पद्धतीने 21 भागिले सॉरी 29, 21 भागिले 29 हे तुमचं आहे गुणोत्तर.
29.